बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते तथा सीना भीमा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. दिवसभर विविध मान्यवर आणि शेतकरी मंडळींनी अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, माजी सभापती डॉक्टर चनगोंडा हविनाळे, युवा नेते युवराज राठोड, माजी उपमहापौर राजेश काळे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश जोकारे आणि इतर राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष भेटून तर काहींनी भ्रमणध्वनीवरून अप्पासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बाबासाहेब पाटील, मळसिद्ध मुगळे, जगदेव होनराव, सुनील नांगरे, बाळासाहेब बिराजदार, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, बाबूराव वाडकर, माजी सरपंच शरीफ शेख, किसन पवार, रमेश आसबे, युवराज राठोड, शीतल गायकवाड, सोमशंकर बिराजदार, विजयकुमार मुलगे, विद्यासागर मुलगे, अप्पासाहेब पाटील होनमुर्गीकर, चंद्रकांत निंगफोडे, शिवानंद होनराव, हनुमंत कुलकर्णी, अप्पासाहेब मोटे, मारुती मोटे, काशीनाथ वाले, सिद्धाराम बबलेश्वर, गजानन नरसगोंडे, शशिकांत दुपारगुडे, योगीनाथ चिडगुंपी, मल्लू घाले, सरपंच निखिल राठोड, सोमनाथ कोळी, संदेश पाटील, रामचंद्र बिराजदार, उपसरपंच राहुल पुजारी, मधु पुजारी, उपसरपंच बिरू वरवटे, शिवकुमार वाघमारे, सुनील बिराजदार, रमेश निंबर्गी, सचिन बगले, वैभव मुलगे, आप्पासाहेब भिंगे, भीमाशंकर बिराजदार, प्रवीण निंबर्गी, कासिम मुल्ला यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या 10 वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय जीवनात कार्यरत असून या पुढील काळातही जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू अशी ग्वाही सत्काराला उत्तर देताना अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी याप्रसंगी दिली.